नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras. शेतकऱ्याचे नेते बच्चूभाऊ कडू राम मंदिरामध्ये आलेले आहेत. Tuptakli येथे पूजन चालू आहे त्यांचं. शेतकऱ्याचे नेते बच्चूभाऊ कडू राम मंदिरामध्ये आले, त्यांचं पूजन चालू आहे चालू आहे आणि राम मंदिरामध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे. पूजा करत आहेत सध्या तो राम मंदिराचे शेतकऱ्याचे नेते बच्चूभाऊ कडू. त्यांचे शेतकऱ्याचा तापाच्या ताफा या ठिकाणी आलेला आहे. त्यांचे स्वागत करण्यासाठी दिग्रसचे भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे कॉम्रेड किशोर कदम, तालुका सचिव comrade Pradeep Nagrale sir, comrade Shankar Lokhande, comrade Bharat Bharkar, comrade मंडळी बच्चूभाऊचं स्वागत करण्यासाठी आलेले आहे.
महिला मंडळी थोड्या समोर या तुम्ही, समोर या तुम्ही, समोर समोर.
ज्यांच्या दरबारात आपण इथे बसलेले आहोत असे एकनिष्ठ एकवचनी प्रभू श्रीरामचंद्र तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार उपस्थित आजच्या या शेतकरीच्या वारीचे अध्यक्ष माननीय बच्चूभाऊ कडू तसेच प्रमुख पाहुणे बाहेरगावून आलेले या पैदल वारीमध्ये आलेले सर्व सहकारी उपस्थित माता बंधू भगिनी यांचे मी सर्वांचे शब्दसुमनांनी स्वागत करतो, स्वागत करतो, स्वागत करतो. कुठलाही कार्यक्रम म्हटलं की मान्यवरांचे स्वागत हे झालेच पाहिजे. आपल्या संस्कृतीप्रमाणे ज्यांनी ही जागा श्रीराम मंदिराची उपलब्ध करून दिलेली आहे या कार्यक्रमाला, तसे श्रीराम मंदिराचे ट्रस्टी विश्वस्त अध्यक्ष श्रीरामजी काका ठाकरे पाटील हे आदरणीय बच्चू भाऊंचे स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. पुढील स्वागत Tuptakli गावचे प्रथम नागरिक सरपंच श्री राहुलभाऊ सोरते, उपसरपंच राजू पाटील तथा सर्व सदस्यगण ग्रामपंचायत हे सामूहिक भाऊंचं स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. ग्रामपंचायतचे सर्व सदस्य कृपया उपस्थित जे आहेत ते पुढे या. या कार्यक्रमासाठी ज्यांनी भरीव अशी मदत केली, स्वतःहून प्रथम पुढाकार केला, एवढा मोठा कार्यक्रमाचा नियोजन करायचं कसं, त्यासाठी प्रथम पुढाकार घेणारे आणि भरीव मदत करणारे आमचे काका बंडूभाऊ तायडे हे भाऊंचं स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
साठी सर्वात जास्त डोनेशन देणारे, देणगी देणारे बंडू काका तायडे ज्यांनी पाच हजार एक रुपया आपल्या या कार्यक्रमासाठी दान दिलेला आहे. शेतकऱ्यांच्या या कार्यक्रमासाठी, न्याय हक्कासाठी स्वतः पुढे आले, ते भाऊचं स्वागत करीत आहेत. श्री रमेश भाऊ डहाणे व त्यांचे सहकारी करतील अशी मी त्यांना विनंती करतो. श्रीराम मंदिराचे पुजारी वसंतरावजी निकम हे सुद्धा भाऊंचं हार घालून स्वागत करतील. समाजाचे नाईक Tuptakli येथील प्रतिष्ठित नागरिक प्रतिष्ठित नागरिक श्री किसनरावजी नाईक, दशरथरावजी नाईक आणि गणेशरावजी नाईक हे आदरणीय भाऊंचं स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. तर्फे श्री लक्ष्मण भाऊ गादेकर हे भाऊंचं स्वागत करतील. महाराष्ट्र ग्रामीण पत्रकार संघ दिग्रस यांच्यातर्फे भाऊंचं स्वागत प्रफुल्ल व्यवहारे करतील. यानंतर भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे पार्टी दिग्रस तर्फे भाऊंचं स्वागत पी जी गावंडे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
पी जी गावंडे, प्रदीप नगराळे सर, किशोरभाऊ कदम, शंकर लोखंडे ताबडतोब या.
डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जन्मभूमीपासून तर स्वर्गीय स्वर्गीय साहेबरावजी करपे यांच्या रणभूमीपर्यंत आदरणीय भाऊंच्या नेतृत्वात हा दौरा शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या, निराधारांच्या आणि दिव्यांगांच्या समस्येसाठी उभा झालेला आहे. निश्चितच भाऊंना या लढाईला आपल्याकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे.
जम का सर, बढ़िया हो गया.
यानंतर पुढील कार्यक्रमाची रूपरेषा आपणापर्यंत पोहोचवण्यासाठी साहेबराव हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
तुम्ही सांगा.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी म्हटलं होतं, कच्चा माल मातीच्याच भावे पक्का होताशी चौपटीने घ्यावे. खरं तर शेतकऱ्याच्या माती हीच गत आहे. म्हणजे तुमच्या वावरातला माल आणि वावरात जोपर्यंत माल आहे तुम्ही राजे आहे, त्याच्यानंतर तुम्ही राजे.
कधी कधी योगायोग असतं आणि ते सहज घडतं. प्रभू रामचंद्रानं जनतेच्या आग्रहस्थ सीतेला अग्नी दिली, म्हणजे पत्नीचा आपण विचार नाही केला. वचन प्राण जाय लेकिन वचन ना जाय. मला वाटत नाही कोणी असा राजा असन का लोक म्हणत नाही आता ती सीता आमच्या कामाची राहिली नाही, बाट आहे, काय काय तेव्हा आरोप लागले असेल. आणि राजा म्हणून राम प्रभू रामचंद्रांना अग्निपरीक्षा द्यावं लागली सीतेला. आणि आता राम मंदिर बांधणारे भाजपचे आमचे लोक, त्या रामराज्याचा विचार तुम्ही खरोखरच पाळणार आहे का नाही पाळणार? राम मंदिर बांधून तुम्ही पुण्य मिळवलं असेल, पण माझ्या राम असणाऱ्या नावाच्या शेतकऱ्याची आत्महत्या होते, ते पाप तुम्ही कसं फेडणार ते सांगितलं पाहिजे. तो काम करणारा, कष्ट करणारा, वेळ आली तेव्हा धावणारा, आकाशाकडे पाहणारा, दुपटीच्या भावानं बियाणं घेणारा, रक्ताचं पाणी करणारा, खत टाकणारा, खतासाठी लागण तेवढे येळे आम्ही पाहतोय हाल अपेष्टा सोसणारा. आला टाइम तर पोटाने कमी घालत पण शेतीसाठी टाकल्याशिवाय राहणार नाही, स्वतःला औषध घेणार नाही पण त्या पराठीच्या बोंडातल्या आळ्या मिळ्या पाहिजे म्हणून त्याला औषध मारल्याशिवाय राहणार नाही. त्या रामाचं काय? त्या रामाचं आम्हाला खरं तर महत्वाचं आहे. मंदिरातला राम आहे त्याच रामासाठी धावतं, तुम्ही मात्र त्या मंदिरातल्या रामासाठी धावतं. यही तो सबसे बडी भूल है भैया, ये सबसे बडी भूल है. आम्ही या मंदिरातल्या रामासाठी कशासाठी येतो तर हे सगळे जन लोक सुखी झाले पाहिजे असं आम्हाला वाटतं.
अरे त्याचं बी टाकलं तर डुक्कर खाते, आणि थोडं मोठं झालं तर रोई गायब करते, आणि त्याच्यापेक्षा मोठे झाले तर माकडा वांदा करून टाकते, उरलं सुरलं पक्षी खतम करते. त्याच्या फुलावर, तुरीच्या फुलावरून त्याचं मध तयार होतं, त्या मधमाशाचा तुम्ही व्यापार करता. दाणा टाकल्यापासून तर जमिनीतल्या अंदरच्या कीटकनाशकापासून तर वरचे सगळे जीवजंतू ज्या शेतकऱ्याच्या भरोशावर जगत, आनंदानं राहत, तोच माझा शेतकरी दुःखात का आहे रे? का बरं दुःखात आहे ते विचारायला आम्ही आलो. का दुःखात आहे? एकूण तिकून वाचलेले वाचलेलं पीक बाजार समितीत न्यायचं आणि कधी भाव पडन काही सांगता येईल. आता सोयाबीनचे भाव काय राहील, कोणत्या भावानं कापूस विकावं लागल, तुरीचे भाव आता आम्हाला सांगता येतं काय कुणाले? भाजपवाल्याले विचारा, राष्ट्रवादीवाल्याले विचारा, काँग्रेसवाल्याले विचारा, प्रहारवाल्याले विचारा, सगळ्या पक्षवाल्याले विचारा. म्हणा तुले वोट मारतो बे बाबा जन्मल्यापासून, तुरीचे भाव काय असून सांग ना बे बाबा. आता जातीतल्या नेत्याला विचारा. बटेंगे तो कटेंगे असे म्हणणाऱ्या त्या नेत्याला विचारा का तुरीचे भाव काय राहील रे बाबा? सांगत नाही, बोलत नाही. अंध भैरव का गेम आहे सब, काही माहित नाही. जुव्यात तरी माहित असते, एका भाषा राणी आली म्हणजे जमते, तिथं तो कधी जमते तसं कसं करणार नाही. चारही एकूण घेरल्या जातं, चौफेर मारल्या जातं. पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये शेतकऱ्याच्या लुटीतून रासायनिक कारखाने उभे राहिले, बियाण्याचे कारखाने उभे राहिले, औषधीचे कारखाने उभे राहिले आणि नेते सुद्धा या शेतकऱ्यांना मोठे केले, पण याला मात्र आत्महत्येच्या फासावर पाठवणाऱ्या त्या हरामखोरांचा बदला घ्यायचा, त्याच्यासाठी माझ्या लेकरा काढतोय. मी कुठल्या जाती धर्मासाठी नाही आलो. कोण पाटील आहे, कोण बंजारा आहे, कोण धनगर आहे, कोण माळी आहे, कोण आम्ही पाहतोय बौद्ध आहे, कोण तेली आहे, कोण माळ आम्ही पाहतोय भोई आहे, कोण मुसलमान आहे, कोण हिंदू आहे. इसके लिए अगर लड़ता था बच्चू कडू तो हमारे भी दस पंद्रह आमदार रहते थे भैया. पण आम्ही मॅटासारखा तुमच्यासारखा गंजी पत्ता खेळून राहिलो ना, भाव माहित नाही पेरून राहिलो.
अरे हा बच्चू कडू जर एखादा झेंडा घेऊन जर तिथून ऐंशी किलोमीटर पायी आला असता, फुके आले असते तर धर्मवीर झालो असतो. गावागावात शाखा झाल्या असत्या आणि सगळे आम्ही पाहतोय. तुम्ही फिकर करू नका हो. जातीचं काम आहे, धर्माचं काम आहे, तुम्ही काही वांद्यात नका येऊ. सगळ्या जाती पातीतले लोक खरडून आले असते. प्रॉम्प्टेड वाटा लागली नसती, बोंबला लागलं नसतं, पायी आला लागत नसतं. हे फक्त भाषण द्या लागते असं कापून टाका. जमलं, झाला नेता धर्माचा आणि जातीचा. आणि शरद जोशी साहेबांना पत्नी गमावली, विदेशात येऊन सगळी सर्व्हिस आम्ही पाहतो तिच्यात लात मारली आणि शरद जोशीचं बॅनर गावागावात लागो लागत होतंय, भीक नको हवे घामाचे दाम. आम्ही इमानदारीचं सोडणार नाही, बेमानीचं आम्ही घेणार नाही आणि इमानदारीचं सोडणार नाही. ते खऱ्या अर्थानं तुमच्या रक्तात उतरलं पाहिजे. जात धर्म पंथ पार्टी तुम्ही तुमच्या घरावर टांगून ठेवा. जेव्हा शेतकरी अडचण अडचणीत येईल तेव्हा गर्वानं सांगा, मी शेतकऱ्याचा पुत्र आहे, शेतकऱ्याची औलाद आहे. हे सांगायला आलोय आम्ही. काही लोक म्हणून राहिलं असं, माझ्या नेत्याचं काय होईल, माझ्या पार्टीचं काय होईल. काही अवलाद बसले असतात, काही असे लोक असतात बापाच्या छातीवर पाय टाकायचा आणि पक्षाचा झेंडा घट्ट पकडून ठेवायचा. बाप मेला तरी बेहतर, पार्टी जिंदा रहना चाहिए, मेरे पार्टी का जिला परिषद का सदस्य होना चाहिए, मेरे पार्टी का आमदार होना चाहिए, मेरे पार्टी का मुख्यमंत्री होना चाहिए, मेरे पार्टी का खासदार होना चाहिए, पंतप्रधान होना चाहिए. मेरा बाप मर गया तो भी चलेगा, लेकिन मेरे पार्टी का झंडा दिल्ली के उस तख्त पर फड़कना चाहिए. वहां भी तुमच्या औलाद. कुठल्या मानसिकतेत जगताय तुम्ही? लाज वाटते आमची आम्हाला. तर रोज मरतोय आम्ही, पेरणी केली तरी मरतोय आणि वखर चालवला तरी मरतोय, कापणी केली तरी मरतोय आणि विकलं तरी मरतोय आणि विकत घेतलं तरी मरतो. तरी तुम्हाला जात जी कधीच जात नाही आयुष्यात. सक्का भाऊ खून करताय एकमेकाचा आणि याच्या डोक्यात मात्र जात धर्म दाटून आम्ही पाहतो शेतकऱ्याची लढाई मोडण्याची ताकद ठेवतोय. रात्रभर विचार करा, प्रत्येकानं आपली जात धर्म गर्वानं मोठी ठेवली पाहिजे.
त्यांना आपापला गर्व ठेवला पाहिजे. पण सगळ्याच जातीत शेतकरी मजूर आहे का नाही आहे? आहे नाही? नाही आहे? अशी कोणती जात आहे हो त्याच्यात शेतकरीच नाही आहे? आहे कोणती? अरे सगळ्या जातीत असणाऱ्या शेतकऱ्याची संख्या मोठी, त्याचं आंदोलन लहान. जिसकी संख्या बड़ी है तो उसका आंदोलन बड़ा होना चाहिए, और उल्टा है सारे. जिसकी संख्या कम है वो दमदार हो गए और जिसकी संख्या ज्यादा है वो कमजोर हो गए, कमजोर बन गए. कारण आमच्या सगळ्या नेत्यांना, आमच्या सगळ्या नेत्यांनी, आमदारांना, खासदारांना तुम्हाला फुकटात मत भेटलं पाहिजे. होय, लक्षात ठेव, आपल्या जातीचा आला पाहिजे निवडून. हो, बेकार काम आहे बरं. आपल्या जातीचा निवडून आला पाहिजे, तो म्हणते आपल्या जातीचा निवडून आला पाहिजे, तो म्हणते आपल्या जातीचा निवडून आला पाहिजे. आता आपल्या जातीचा निवडून आल्यानंतर आपल्या जातीचं काय काय चांगलं आहे? काय चांगलं आहे? कोणी असं सांगू शकते का का माझ्या जातीचा मुख्यमंत्री झाला, माझ्या जातीचा मंत्री झाला, माझ्या जातीचा आमदार झाला, माझ्या जातीचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष झाला, बच्चू भाऊ फायदा झाला, घरकुलाची किंमत सव्वा लाखावरून पाच लाख झाले. झाले. जात आणि धर्म मतासाठी वापरणं सुरू केला. ते आखूची गोडी आहे ना हो, मी किती काही सांगितलं तर तुम्ही शेतकरी म्हणून कधी पेटू शकत नाही, मजूर म्हणून कधी पेटू शकत नाही, पण जात म्हणून मला वाटते पेटवायची गरजच पडत नाही. भिवंडीले एक दंगल झाली. ऑटोवाला माणूस होता, ऑटोवाल्याच्या ऑटोवाल्यामध्ये तो प्रवासी बसला आणि तो प्रवासी काहीतरी दहा रुपये ठरवले होते, ऑटोवाला म्हणे पंधरा रुपये. तो जवळ होता कोणातरी, तर त्याचं नाव घेऊन मी सांगत नाही बसत तरी जातीच्या भानगडीत. आणि ते घरी त्या जवळच्या, तो जवळ होता त्या सासऱ्याच्या घरी ते ऑटो थांबला. हा म्हणे दहा रुपये, तो म्हणे पंधरा, पाच रुपयाची भानगड. आता या वादावादात त्या ऑटोवाल्याने बोलाय की पंधरा रुपये ठरले ते तू पंधरा रुपये दो. हा म्हणे नाही, दहा रुपये ठरवले. आता ही भानगड झाली. भानगड होती पैशाची, जाती धर्माचा काही विषय नव्हता. पण त्या ऑटोवाल्यानं याने मारलं.
तर रक्त लागलं, थोडं रक्त निघालं, जवायचं रक्त निघाल्यावर तिकडले सासऱ्याचं जवायला लागल्यावर तुटून पडले, त्या ऑटोवाल्याला खतम करून टाकलं. पाच रुपयाची गोष्ट. दुसऱ्या दिवशी दंगल भडकली आणि ती दंगल पंधरा दिवस, म्हणजे त्या दंगलीमध्ये किमान पन्नास ते साठ लोकांच्या वरती लोक मरण पावले आणि सत्तर ऐंशी कोटीचं नुकसान झालं. पाच रुपये. आता आमच्या तुरीचे भाव कमी झाले, माहिती आहे का तुम्हाला? माहित आहे कोणाला माहित आहे? हात वरती करा. त्यालाच तुम्ही काही एकट्याला सात हजार सातशे तीनशे भाव होते, सहा हजार झाले, एक हजार रुपये भाव कमी झाले. पाच रुपयासाठी दंगल झाले, हजार रुपये भाव कमी झाले. काय मर्दानगी तुमचे दंगल करायचे? कोई आहे क्या मर्द? तुम्हाला माहित आहे शासन ठेव्या ठोक आहे, आपण आहे गरीब, झोडपे खा लागन साहेब. अरे पाच रुपयासाठी या देशात दंगल होतं आणि आठ ते नऊ दहा पन्नास कोटीचं नुकसान होतं, तो पन्नास साठ लोक मारल्या जातं. आम्ही पाहतो हे जाती धर्माची दंगल नाही हो, सरकार और किसान की दंगल होना चाहिए, आर पार की लड़ाई होना चाहिए. चाहे सरकार की कौन सी भी हो, कोई भी रहो, कोई भी जात धर्म का मुख्यमंत्री रहो, हमें उससे कोई लेन देन नहीं. अगर हमको लूटेगा तो हम तुमको तोड़ेंगे साले को. दंगल तो इस बात के लिए होना चाहिए. गावातल्या लोकांना सव्वा लाखाचं घर आणि शहरातल्या लोकांना अडीच लाख जवळ होता साहेब हो. गावात आलं ते पंतप्रधान आवास योजना, पंतप्रधान आवास योजना, पंतप्रधान आवास योजना शहरात गेली. आहा, थंड हवा आहे, बहुत बढिया, आलूबोंडा तयार आहे, नंतर पुरणपोळी आहे आणि अडीच लाखाचं घर, नाव एकच पंतप्रधान आवास योजना. आणि ते पंतप्रधान आवास योजना तुमच्या खेड्यात बाहेर धुत्रेकडे आली. माहित आहे हे सायचे जातीपातीवर अडकून जाता तुम्ही जातीपातीवर. तुमचं काय एकच टेंबा, एकच चावी आहे, सब सब लॉक की कुलूप की एक ही चाबी, काही मास्टर चाबी आहे ना, जा अंदर. एक तर जातीनं पेटवतो तुम्हाला, धर्मानं पेटवतो. कोई कोई टाइम तो आम्ही असे निष्ठावान आहे म्हणते भाऊ. हो अबे सायचा नेता निष्ठावान आहे का भाऊसकीच्या ते पहिले पाय, तू काय निष्ठावान आहे का बे?
हे लय निष्ठा असतो गावात. मेल्यावरच झेंडा बद्दल म्हणते, म्या झेंडा लावून जातो ढुंगणाले फेविकॉल लावून मेल्यावरच. त्या मायची निष्ठा मारित. अरे निष्ठा ठेवा झेंडा मा बापावर ठेव, माय मायवर ठेव, मला बहिणीवर ठेव. ती माय जर बुढी झाली तर खांद्यावर घेऊन फिरवत येणे म्हणते निष्ठा. तुम्ही सालो नेत्यावर निष्ठा ठेवताय. बाप मेला तरी बेहत्तर, नेता जिवंत राहायला पाहिजे. वा बे पट्ट्या. जे डिझेलवर चालते का नाही ते बच्चू कडून सात दिवस पाण्यावर चालत. लहान गोष्ट नाही आहे. एखादा झटका आला तर किडनी गेली असती ना, तुम्ही अंत्यविधीसाठी आले असते एक दोन महिने. तुम्हाला काही त्याचं फार ओ भाऊ.